नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगला धडा. पुढील प्रोमोमध्ये दुर्गी म्हणते, ताई आता काय करायचं? अधिपतींना कळालं तर? त्या थेरड्याने काही सांगितलं तर नसेल ना? त्याने जर काही सांगितलं ना सगळंच संपलं. भुवनेश्वरी विचारात पडते आणि म्हणते, लवकर काय ते करावं लागणार. तिला मी घराबाहेर काढून एक लढाई तर जिंकली, आता शाळेतून बाहेर काढली की बास, काम झालंच आमचं. पण इकडे मात्र अधिपती फुलपगारे सरांना सांगतो की मास्तरीबाईला शाळेतून नाही काढायचं, आईसाहेबांशी काय बोलायचं मी बोलून घेतो. दुर्गी म्हणते, ताई ती शाळेतून नाही गेली तर? भुवनेश्वरी म्हणते, अशी कशी नाही जाणार, आमासनी कोण अडवणार? दुर्गी म्हणते, अधिपती. आता मात्र भुवनेश्वरीच्या चेहऱ्यावर भीती असते. मदन अक्षराला फोन करून म्हणतो, अक्षू तुझ्याशी बोलायचं आहे मला. अक्षरा म्हणते, हां बोल ना. तो म्हणतो, मला तुला एक महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे. अक्षरा म्हणते, हां बोल काय? तो म्हणतो, हेच की तुझा नवरा भेटला होता मला आज. अक्षरा म्हणते, तुला भेटले होते? कसे आणि कुठे आणि काय म्हणाले ते? तो म्हणतो, अक्ष त्याला आपल्या दोघांवर संशय आहे. अक्षरा म्हणते, शक्यच नाही, अधिपती काही करतील पण माझ्यावर संशय नाही घेणार. मदन म्हणतो, तुला काय वाटतं मी खोटं बोलतो? अक्षरा म्हणते, मला तसं नव्हतं म्हणायचं, पण ते स्वतःच्या तोंडाने म्हणाले का मला तुमच्या दोघांवर संशय येतो? मदन म्हणतो, नाही म्हणजे तसं स्पष्ट नाही बोलला. अक्षर म्हणते, स्पष्ट नाही बोलले मग काय म्हणाले? मदन बोलतो, तो बोलता बोलता त्यामधून बोलत होता. अक्षर म्हणते, बोलता बोलता म्हणजे? म्हणजे ते स्पष्ट नाही बोलले. तो म्हणतो, नाही. अक्षरा विचारते, मग तू का अर्थ लावलास? तो म्हणतो, अक्ष तुला कळत कसं नाही, तुझ्या नवऱ्याचा तुझ्यावर अजिबात विश्वास नाही. कसा वागतोय तो, ना त्याला वागण्याची ना बोलण्याची पद्धत. ती म्हणते, त्यांनी तुला काय फरक पडतो? त्यांचं वागणं त्यांचं बोलणं त्याच्याशी तुझा काय संबंध? मदन म्हणतो, अक्ष अगं अशी काय बोलते, तू माझी मैत्रीण आहे. अक्षर म्हणते, हे बघ मदन, मी आत्ताच बाबांना सांगितलं माझं अधिपतींवर खूप खूप प्रेम आहे आणि कुणी काही सांगितलं आणि काही बोललं तरी मी त्यांना सोडणार नाही. आणि हेच मी तुला सांगते, तू आमच्यामध्ये पडू नकोस आणि अजिबात येऊ पण नकोस. तू आला नसता तर आज संशय ह्या गोष्टी झाल्याच नसत्या. मला तर आता तुमच्या सगळ्यांचाच संशय यायला लागला. आता मदन घाबरतो. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.